हरिबोल. काही सगळ्यांनी हा. चला उठार उचला भगवा, चला उठार उचला भगवा, दैन्याचा संबल, दैन्याचा संबल. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सोळाव्या शतकात जर एक राजा या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आला असता तर हा सप्ताह कधी आम्ही करू शकलो नसतो गड्या. आम्हाला हा सप्ताह करण्याकरता नाशिकला जावं लागलं असतं, जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागलं असतं, आम्हाला परमिशन घ्यावी लागली असती. हुजूर हम थोडा सत्संग करना चाहते हैं त्यांना म्हणालो असतो आपण. मग ते म्हणाले असते आपल्याला ये क्या होता है. आपण म्हणलो असतो हुजूर हमारे भगवान का नाम होता है. त्यांनी सांगितलं असतं नाही नाही नाही, हमारे इलाके में ऐसा कुछ हो नहीं सकता, याद रखना. आपण म्हणालो असतो नहीं हो सकता हुजूर, बंद कर दो. हे झालं असतं असं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये निवाणेकर. पण महाराष्ट्राच्या मातीमध्ये सोळाव्या शतकामध्ये क्रांती घडली. शहाजीराजे भोसले जिजाऊ महासाहेबांच्या पोटी या पवित्र राजाने जन्म घेतला आणि त्या राजामुळेच मला वाटतं आज हे सगळं वातावरण भगवं झालंय. आलं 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 गड्यांनो भगवं वादळ आलं.
आलं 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 गड्यांनो भगवं वादळ आलं.
आलं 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 गड्यांनो भगवं वादळ आलं.
आलं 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 गड्यांनो भगवं वादळ आलं.
चला उठार उचला भगवा, चला उठार उचला भगवा. वा अरविंद दादा,
टाळी टाळी टाळी.
सगळ्यांनी सगळ्यांनी जय हो जय हो. आवाज हरी बोल. काही सगळ्यांनी हा. चला उठार उचला भगवा, चला उठार उचला भगवा, दैन्याचा संबल, दैन्याचा संबल. छत्रपती शिवाजी महाराज की. आला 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 गड्यांनो भगवा वादळ आलं.
आला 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 गड्यांनो भगवा वादळ आलं. आला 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 गड्यांनो भगवा वादळ आलं.
आला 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 भगवा वादळ आलं.
आला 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 गड्यांनो भगवा वादळ आलं.
अंधार पार झाला दिवा पाविले,
अंधार पार झाला दिवा पाविले.
देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे,
देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे,
देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे,
देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये क्रांती घडली आणि सोळाव्या शतकात राजांसारखा जन्म झाला. ऐका निवाणे गावकर उभा राहा, उभा राहा. ऐका, आज त्या राजामुळे आपल्या गावामध्ये आपण सप्ताह करतोय. आज त्या गावामध्ये आपण छत्रपतींमुळे हे सगळं स्थिती आपण पाहतोय. म्हणून
हरी बोल.
या निवाणे गावात या दिवाने गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. हे माझ्या रामदास बाबाचा हा सोहळा गाजतो.
माझ्या रामदास बाबाचा हा सोहळा गाजतो. रामदास बाबाचा हा सोहळा गाजतो. रामदास बाबाचा हा सोहळा गाजतो.
रामदास बाबाचा
रामदास बाबाचा हा सोहळा गाजतो.
या या निवाणे गावात, या कळवा तालुक्यात, या नाशिक जिल्ह्यात काय
वाजत गाजत वाजत गाजत. माझ्या रामदास बाबाचा हा हा सोहळा गाजतो. रामदास बाबाचा हा सोहळा गाजतो. रामदास बाबाचा गाजतो.
हा सोहळा
रामदास बाबाचा हा सोहळा गाजतो.
राधे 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 राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे राधे.
राधे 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 राधे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, संत रामदास महाराज की.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी विठ्ठल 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 जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
तुमली पंढरी,
तुम तुमली पंढरी पांडुरंग हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
बरोबर आहे, निवाणे हात खाली घ्या.
वा वा.
निवाणेकर एक वाक्य बोलेल. आज आपण या निवाणे गावात, तालुका कळव कळवण आणि जिल्हा नाशिक या गावामध्ये अत्यंत भव्य उत्साहामध्ये इतक्या दिवसापासून आपण भागवत सप्ताह करतोय. निवाणेकर, मी एक वाक्य बोलतो.